शालेय जीवनातच एखादी कला आत्मसात करता आली तर त्या कलेतून मिळणारा आनंद हा वेगळाच असतो. हाच आनंद आज महापालिकेच्या किसननगर येथील शाळेतील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाला. निमित्त होते शाडू मातीच्या विद्यार्थ्यांनी ते निमित्त होते शाडू माती निमित्त होते शाडू मातीपासून विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या गणेश मूर्तींचे. पर्यावरणस्नेही गणेशोत्सव साजरा करता यावा यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तसेच पर्यावरणस्नेही सजावटीच्या साहित्याचं प्रदर्शन विष्णुनगर येथील शाळा क्रमांक एकोणीसमध्ये भरवले होते. या प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याच पार्श्वभूमीवरती विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच गणेश मूर्ती बनवता याव्यात यासाठी महानगरपालिकेच्या किसननगर शाळेतील विद्यार्थ्यांना शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. दोन तास सुरू असलेल्या या कार्यशाळेमध्ये विद्यार्थी देखील मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. बघता बघता प्रत्येक विद्यार्थ्याने गणेश मूर्तीची मूर्ती साकारली तेव्हा बघता बघता प्रत्येक विद्यार्थ्याने गणेशाची मूर्ती साकारली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह हा ओसंडून वाहत होता. प्रत्येकजण आपण त्यांनी बनवलेल्या गणेशाची मूर्ती ही आपल्या शिक्षकांना दाखवत होते. पर्यावरणपूरक गणेशोत्सव म्हणजे नेमकं काय ही संकल्पना त्यांच्या मनात रुजावी. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्त्यांमुळे होणारे जलप्रदूषण, पर्यावरणाची हानी याबाबतची माहिती विद्यार्थ्यांना यावेळी देण्यात आली.